आपण पाहत आहात Karad Today news.
Karad शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी महामार्गावरील जुन्या कोयना पुलावरून पाईपलाईन टाकण्याचे काम अंतिम टप्प्यात आले असून लवकरच शहराचा पाणीपुरवठा सुरळीत होणार आहे. पलाश कार्यालयासमोरील मुख्य पाईपलाईनची जोडणी पूर्ण झाली आहे, तर दुसरीकडे जुन्या जॅकवेलनजीक मुख्य पाईपलाईनच्या वॉल्वला पाईप जोडणी करून ती महामार्गावर आणली जात आहे. जॅकवेलपासून नदीपात्रात पुलाखाली येणाऱ्या रस्त्यातून ही पाईपलाईन आणण्यात आली असून पुलावरील ती पाईपलाईन जोडली जात आहे. आज उद्या या ठिकाणचेही काम पूर्ण करण्यासाठी संबंधित ठेकेदाराने कामास गती दिली असल्याने शहराचा पाणीपुरवठा लवकरच सुरळीत होणार आहे. दरम्यान जुन्या जॅकवेलला आता नवीन केबलने विद्युत पुरवठा सुरू करण्यात आला आहे. गेली 11 दिवस जॅकवेलला DP Jain कंपनीच्या जनरेटरने विद्युत पुरवठा सुरू होता.